नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे की नातेपुते नगरपंचायत यांच्याकडून दिव्यांग निधी, जे अपंग बांधव आहेत त्यांना 5% निधी जो वाटप असतो दरवर्षी केला जातो. तर त्या संदर्भात गेल्या वर्षी असेल, या वर्षी असेल, DPM न्यूजच्या माध्यमातून आपण आवाज उठवला होता. त्याबाबत आपण ज्यावेळेस आवाज उठवला DPM न्यूजच्या माध्यमातून आवाज उठवल्यानंतर संबंधित मुख्याधिकारी साहेब नातेपुते नगरपंचायतचे खांडेकर साहेब यांना याबाबत विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की या आठवड्यामध्ये आम्ही निधी वाटप करू आणि त्यानुसार त्यांनी गेल्या आठवड्यामध्ये तो निधी वाटप केला. तो निधी वाटप करत असताना गेल्या वर्षी जी यादी होती अपंग बांधवांची, त्यापैकी काही अपंग बांधवांना त्यांनी वाटप केलं, काही बांधवांना वाटप केलं नाही निधी. हे असं का केलं तर हे सगळं जाणून बुजून प्लॅन करून, म्हणजे प्री प्लॅन करून सगळं सुरू आहे. नातेपुते नगरपंचायतचे मुख्याधिकारी पण ह्यामध्ये सामील आहेत. त्याचबरोबर जे संबंधित ते विभाग सांभाळतात ते सुद्धा यामध्ये सामील आहेत. त्याचबरोबर जे वित्त विभाग आहे ते सुद्धा अधिकारी यात सामील आहेत. कसे ते मी तुम्हाला सांगतो. कुठलाही शासनाचा निर्णय असेल, कुठलाही शासनाचा आदेश असेल, तो जनतेपर्यंत अगोदर येत नसतो, तो संबंधित अधिकारी यांच्याकडे येत असतो. त्यानुसार अपंग बांधवांच्या बाबतीत आपण सतत आवाज उठवतो आणि ह्यातून एक गोष्ट लक्षात येते की आज आपण बघू शकता की एक IAS अधिकाऱ्यांचं एक प्रकरण, अपंगाचं प्रकरण, बोगस सर्टिफिकेटचं प्रकरण आपल्यासमोर आहे, खेडकर म्हणून. त्यामुळं सध्याचं वातावरण देशभरामध्ये जे काही अधिकारी आहेत, म्हणजे शासकीय अधिकारी, शासकीय कर्मचारी ह्याचा लाभ घेण्यासाठी किंवा एखादी योजना मिळवून घेण्यासाठी जाणून बुजून जे खरोखर अपंग आहेत अशा लोकांना त्याचा फायदा न होता काही लोक खोटे दाखले देऊन, खोटे प्रमाणपत्र देऊन निधी लाटण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे शासनाकडून हे असे आदेश, शासन निर्णय पारित केले जातात. मग हे असं असताना काही व्यक्तींनी जो unique disability ID government of इंडियाकडून एक ID दिला जातो, एक ओळखपत्र, अपंगत्व ओळखपत्र दिलं जातं.
केंद्र सरकारकडून आणि त्या व्यक्तींकडे ते असेल तरच जो काही निधी असेल, मग तो 5% निधी असेल किंवा इतर जी संजय गांधी निराधार योजना असतील किंवा ज्या कुठल्या योजना असतील त्या संदर्भात त्यांना लाभ दिला जावा, अशा पद्धतीचं प्रयत्न केंद्र सरकार असेल, राज्य सरकारकडून केले जाते. मग नातेपुते नगरपंचायतचे मुख्याधिकारी साहेब फक्त पगार घेतात का? त्यांना शासन निर्णय दिसत नाहीत का? आपण DPMच्या माध्यमातून त्यांना सांगितलं होतं की संबंधित अपंग व्यक्ती ह्यांचं जे म्हणणं आहे की त्यांच्याकडे एक शासन निर्णय आहे, हा शासन निर्णय त्या अपंग व्यक्तीने दिलेला नाही, तर जाणून बुजून मुख्याधिकारी साहेबांच्या कार्यालयातील काही संबंधित अधिकारी आहेत त्यांच्याकडून असं सांगण्यात येतं अपंग बांधवांना की त्या एका अपंग बांधवाने तुम्हाला पैसे देऊ नका, तुमच्याकडे जर तो आयडिया असेल तर तुम्हाला पैसे द्या, असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं आम्ही तो निधी तुम्हाला देत नाही आणि द्यायचा असेल तर तुम्ही त्या व्यक्तीची सही आणा. म्हणजे मुख्याधिकारी साहेबांपेक्षा सुद्धा तो व्यक्ती आज मुख्याधिकारी साहेबांचा बॉस आहे का, हा एक प्रश्न ह्या माध्यमातून निर्माण होतो. म्हणून माननीय मुख्याधिकारी साहेबांना माझं नम्र विनंती आहे की आपण हम करे सो कायदा अशा पद्धतीचं मनमानी कारभार अजिबात चालणार नाही. शासन निर्णय अपंग बांधवाकडे आज अगोदर येतात का तुमच्याकडे येतात, त्याचं आत्मपरीक्षण तुम्ही केलं पाहिजे, लक्षात घ्या. तुमच्याकडे ते अवेलेबल होत नसतील तर ते मिळवण्याचं काम तुमचं आहे साहेब, लक्षात घ्या. आणि त्या संबंधित विभागाचे जे कोण आहेत ना त्यांना समजून सांगा की ह्या सगळ्या गोष्टी आपण करायच्या असतात, आपण मुख्य जबाबदार असतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी करत असताना कुठलाही शासन निर्णय जो अपंग विभाग सांभाळतात त्या संबंधित अधिकाऱ्यांना आपण सांगितलं पाहिजे काय केलं पाहिजे. आता एक शासन निर्णय माझ्याजवळ आहे, तो शासन निर्णय मी तुम्हाला सांगतो की ही शासन निर्णयाची जी प्रत आहे ती कुणाकुणाला दिलेली आहे बघा, प्रत असं तिथं सांगितलेलं आहे. त्यातील मी फक्त बाकीची नावं सांगत नाही, फक्त त्यात ज्या संदर्भात आहे ते सांगतो मी तुम्हाला. नगरपंचायतच्या सर्व महानगरपालिका व नगरपालिका, सर्व जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि ग्रामपंचायती ह्यांना ते काय केलेलं आहे, शासन निर्णय प्रत आहे. मग नातेपुते नगरपंचायतचे मुख्याधिकारी साहेबांकडे शासन निर्णय नाही का?
आपण मीडियाच्या माध्यमातून सुद्धा त्यांना सांगितलं होतं की संबंधित शासन निर्णयाची पडताळणी करा आणि तिथं उल्लेख आहे, तिथं काय उल्लेख आहे ते पण आपण बघितलं पाहिजे की दिव्यांग कल्याण म्हणजे सध्या एक पत्र आहे आणि ते पत्र सध्या प्रत्येक नगरपंचायत ग्रामपंचायतीमध्ये फिरतंय आणि हे पत्र अशा संदर्भात आहे की दिव्यांग कल्याण आयुक्तालय पुणे यांच्याकडून महाराष्ट्र राज्यातील दिव्यांग बांधवांच्या संदर्भात सर्व ग्रामपंचायत, नगरपंचायत व महानगरपालिका यांना सूचना शासनाच्या आदेशानुसार ओरिजिनल दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016, म्हणजे अधिनियम कुठला आहे? दिव्यांग हक्क 2016, ते पुढे मी सांगेन तुम्हाला, पासून संपूर्ण महाराष्ट्र राज्यात ओरिजिनल अपंगासाठी अपंग कायदा लागू करण्यात आला असून शासनाच्या अधिनियमातील त्या दिव्यांग बांधवांचे unique disability ID government of India अशा स्वरूपाचे प्रमाणपत्र असतील त्याच अपंग बांधवांना 5% निधी व संजय गांधी निराधार सर्व अनुदान योजनाचा लाभ देण्यात येईल, अन्यथा नाही. जे व्यक्ती अस्थिव्यंग, मुकबधीर, कर्णबधीर, दोन्ही डोळ्यांनी हातपायाने पूर्ण अपंगत्व नसून व अपंग नसून अपंगाच्या नावावर अपंगाचे अनुदान घेण्याची चेष्टा करत असतील असे व्यक्ती आढळल्यास त्यांच्यावर 1 लाख रुपये दंडाची व 1 वर्ष कारावासाची कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सन 2018च्या कायद्याची अंमलबजावणी सन 2021 पासून लागू, सन 2021 पासून लागू अशा पद्धतीचे एक आदेश आहेत दिव्यांग कल्याण आयुक्त कार्यालयातील आयुक्तांचे प्रत्येक नगरपंचायतीला, ग्रामपंचायतीला, महानगरपालिकांना. तर युनिक ID जो अपंग बांधवांसाठी युनिव्हर्सल म्हणून एक ओळखपत्र दिलं जातं, त्यामध्ये जे 40%च्या वरती अपंग असतील अशा लोकांना ते दिलं जातं आणि त्याचा फायदा होतो. रेल्वेमध्ये प्रवासामध्ये होते, बसमध्ये होतो, इतर ठिकाणी त्या कार्डचा फायदा अपंगासाठी चांगल्या पद्धतीने होतो, म्हणून ते कार्ड अतिशय महत्त्वाचं आहे. आता काही अपंग बांधवांनी त्यासाठी अप्लाय केलंय, ते मिळण्यासाठी ॲप्लिकेशन करावं लागतं ऑनलाईन, त्यानंतर ते युनिक ID त्यांना मिळतो, डाउनलोड करता येतं ते ऑनलाईन, सगळं ऑनलाईन आहे, ते काय अडचण येत नाही, ते मिळतं ते ॲप्लिकेशन केल्यावर. काय अपंग बांधवांनी ॲप्लिकेशन केलं असेल, काय अपंग बांधवांनी अजून ॲप्लिकेशन केलं नसेल, काय अडचणी असतील तांत्रिक, तर ह्या संदर्भात मुख्याधिकारी साहेबांना DFM न्यूजच्या माध्यमातून आम्ही आवाहन केलं होतं की साहेब, हा जो शासन निर्णय मी आधी वाचला, आदेश वाचला ह्याच्या अगोदरचा, त्या आदेशाची शहानिशा करा. 2016चा जो शासन निर्णय त्याचा अभ्यास करा. म्हणजे शिवसाहेबांना जे एक शासन निर्णय दिला जातो, त्याची प्रत दिली जाते, त्या शासन निर्णयाचा शिवसाहेब का वापर करत नाहीत? संबंधित विभागाकडे हा शासन निर्णय का नाही?
का दिशाभूल केली जाते? या अपंग बांधवांमध्ये भांडण चालू जाते. माझ्याकडे आज भरपूर लोक येतात, सामाजिक काम करत असल्यामुळे अपंग लोक त्यासाठी मी निधी वाटप सारा प्रयत्न करतो, त्यामुळे अनेक लोक माझ्यावर येतात. मग त्यांच्याकडून असं सांगण्यात आलं की सर ते कुणीतरी आमरण उपोषण कुठंतरी केलेलं आहे आणि त्यामुळं कुठल्या पाय मोडलेल्या माणसांनी त्यामुळं आमचा निधी देत नाहीत असं सांगितलं जातं. म्हणजे तुम्हाला पैसे गोरगरीब आणि विशेष सहाय्य विशेष जे लोक आहेत, व्यक्ती आहेत, महिला असतील, त्याचबरोबर अपंग बांधव असतील, SC ST असतील, OBC असतील, अशा विशेष घटकांना शासनाकडून ज्या योजना येतात त्या तुम्ही देत नाही. त्या संदर्भात सुद्धा आता मी पत्र देणारच आहे. ह्या संदर्भात आपण दिव्यांग आयुक्त कार्यालयाकडे मी पत्र देणार आहे कल्याण आयुक्ताविषयी, की संबंधित नगरपंचायतच्या विभागात जो विभाग सांभाळते किंवा नगरपंचायतीने जाणून बुजून दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहे त्यांच्यावर कारवाई करा, असं पत्रही मी तयार केलं, आज मी ती मेल करेन, हे लक्षात घ्या. म्हणजे दिशाभूल करण्याचं काम अजिबात सहन केलं जाणार नाही. तर आता मेन मुद्द्याकडे येतो. ही जी काय बालिशपणाची वृत्ती आहे ना नगरपंचायतच्या काही कर्मचाऱ्यांची, मुख्याधिकारी साहेबांची, बंद करा. आपण शासकीय पदावर आहात, कर्मचारी सुद्धा शासकीय पदावर असतात आणि शिवसाहेब सुद्धा शासकीय पदावर असतात. आता गैरवापर अजिबात याचा खपवून घेतला जाणार नाही. जनतेचं राज्य आहे, जनतेच्या हितासाठीच त्याचा वापर झाला पाहिजे. स्वतःच्या हितासाठी मनमानी हमकरेसो कायदा खपवून घेतला जाणार नाही, हे लक्षात घ्या. म्हणून तो शासन निर्णय त्यांच्याकडे असणं अपेक्षित होतं, जो मी आता तुम्हाला सांगितला. सर्व महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायती, पंचायत समितीकडे हा निर्णय इथे दिलेला आहे आणि माननीय राज्यपालांच्या आदेशानेच हे सगळे शासन निर्णय दिले जातात, लक्षात घ्या. म्हणून तो शासन निर्णय सांगतो कधीच आहे, तर 27 जून 2024, जून महिन्याचा, आता 2-3 महिन्यापूर्वीच आहे, 27 जून 2024चा. काय म्हणलंय, केंद्र शासनाच्या धर्तीवर दिव्यांगत्व संदर्भातील सर्व लाभ मिळवण्यासाठी वैश्विक ओळखपत्र, युनिक डिसेबिलिटी ID card म्हणजे UID card बंधनकारक आहे, असं बंधनकारक म्हणलंय. परंतु तसं जरी म्हणलं असलं तर त्यांनी शासन निर्णयामध्ये असं सांगितलेलं आहे की ह्याला 1 वर्षाचा कालावधी दिलेला आहे. म्हणजे आता शासन निर्णय कधी आलेला आहे, 27 जूनला, म्हणजे ह्या 2-3 महिन्यापूर्वी आलेला आहे. तर तिथून म्हणजे जून ते जून, 27 जून 2024 ते 26 जून 2025, म्हणजे जून 25 पर्यंत सवलत आहे, त्यांनी तर म्हणलेलं आहे. त्यांनी तर तसं म्हणलेलं आहे की जर काय म्हणलंय तुम्हाला ते पण दाखवतो, तुमच्याला 3 पॉईंट दिलेत त्यांनी महत्वाचे, काय दिलेत बघा. तर त्यांनी असं म्हणलेलं आहे, केंद्र राज्य शासनाकडून म्हणजे हे युनिक विश्व अनिवार्य आहे. हां, पहिल्या थोडक्यात सांगतो, पहिल्यामध्ये त्यांनी सांगितलं की युनिक ID card अनिवार्य आहे आणि त्याशिवाय लाभ देता येत नाही, का तर ते बोगस आहेत ते बाहेर निघण्यासाठी. परत ज्या व्यक्तींना ज्या दिव्यांग व्यक्तींकडे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दिनांक 14 सप्टेंबर 2018च्या शासन निर्णयातील नियमानुसार कुठल्याही सक्षम अधिकाऱ्याने दिव्यांग प्रमाणपत्र आहे, त्यांनी शासन निर्णयाच्या स्थापन करण्यात आलेल्या वैद्यकीय मंडळामार्फत दिव्यांग प्रमाणपत्र व वैश्विक ओळखपत्र म्हणजे म्हणजे युनिक कार्ड म्हणते त्याला, म्हणजे UD card असं म्हणते थोडक्यात, प्राप्त करून घेणे अनिवार्य आहे. म्हणजे प्राप्त करून घेतलं पाहिजे. वैश्विक ओळखपत्र UID card प्राप्त करून घेण्यासाठी नोंदणी केल्यानंतर प्रत्यक्षात सदर ओळखपत्र प्राप्त होईपर्यंत कालावधीत संबंधित दिव्यांग व्यक्तींना दिव्यांगत्वाच्या सवलती योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांच्याकडे असलेले दिव्यांगत्व प्रमाणपत्रासोबत वैश्विक ओळखपत्रासाठीचा नाव नोंदणी क्रमांक सादर करणे अनिवार्य राहील. म्हणजे यांनी काय करायचं की ऍप्लिकेशन करायचं. म्हणजे पहिलं त्यांना प्रमाणपत्र असं ना कुठे डॉक्टरने दिलेलं 40% पण ते आहे प्रत्येकाकडे ते प्रमाणपत्र, आणि तुम्ही नोंदणी करायची युनिक IDसाठी, ते दोन्ही असेल तर ते लाभ मिळू शकतो. आणि तिसऱ्यामध्ये काय सांगितलं, ज्या दिव्यांग व्यक्तीकडे शासनाने वेळोवेळी नमूद दिलेल्या सक्षम प्राधिकरणाने दिलेले दिव्यांग प्रमाणपत्र नसेल, आता समजा एखादे प्रमाणपत्र नाही तथापि त्यांच्याकडे शासकीय रुग्णालयामधून दिलेले अन्य वैद्यकीय किंवा दिव्यांगत्व प्रमाणपत्र असेल व त्या आधारे जर ते दिव्यांगासाठी सवलती योजना लाभ याचा लाभ घेत असतील, म्हणजे लाभ घेतात पहिल्यापासून, मग आता काही लोक लाभ घेतात पहिल्यापासून, तर अशा दिव्यांग व्यक्तींना सदर शासन परिपत्रकाच्या दिनांकापासून 1 वर्षाच्या मुदतीत सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दिनांक 14 सप्टेंबर 2018च्या शासन निर्णयानुसार भविष्यातील वेळोवेळी स्थापन करण्यात आलेल्या येणाऱ्या वैद्यकीय मंडळाकडून दिव्यांग प्रमाणपत्र किंवा वैश्विक प्रमाणपत्र प्राप्त करून घेणे अनिवार्य आहे. म्हणजे त्यांनी मुदत दिलेली आहे किती, 1 वर्ष. हे काय इथं म्हणलं त्यांनी, सदर जर अशा दिव्यांग व्यक्तींना सदर शासन परिपत्रकाच्या दिनांकापासून, म्हणजे ह्या शासन परिपत्रकानुसार दिनांकापासून 1 वर्षाच्या मुदतीत सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दिनांक 14 सप्टेंबर 2014 शासन निर्णयानुसार भविष्यात वेळोवेळी स्थापन करण्यात आलेल्या येणाऱ्या वैद्यकीय मंडळाकडून दिव्यांग प्रमाणपत्र किंवा वैष्णव प्रमाणपत्र प्राप्त करून घेणे अनिवार्य राहील. म्हणजे त्यांना जे दिव्यांग व्यक्ती मुदतीनंतर सुद्धा सदर प्रमाणपत्र प्राप्त करून घेणार नाहीत ते दिव्यांगासाठीच्या सवलती योजना इतर लाभासाठी पात्र राहणार नाहीत. म्हणजे 1 वर्ष मुदत दिली त्यांना, हे 2025 जून 2025 पर्यंत त्यांना मुदत आहे. महाशासन निर्णय कुणाकडे दिलेला आहे? परत कुणाकडे आहे त्याची? सर्व महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत समिती, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, कलेक्टर साहेबांकडे सुद्धा आहे, सगळ्यांकडे दिलेलं आहे त्यांनी, सर्व पक्षांना सुद्धा दिलेलं आहे. मग शासन निर्णय जर असेल तर तुम्ही दिव्यांग बांधवासाठी काय करता, काय करत नाही? एक तर तुम्ही त्यांची कार्यशाळा घेत नाही, त्यांना कुठल्या प्रकारचं मार्गदर्शन करत नाही, त्यांच्यामध्ये भांडण लावायचं काम करता, निधी कमी देता, 2,500 निधी देता, तुमचा निधी काय वाढत नाही. आणि जी लोक पात्र आहेत त्यांना युनिक ID द्यायचा, युनिक ID compulsory आहे, पाहिजेलच, परंतु तो सादर करण्यासाठी 1 वर्षाचा जो कालावधी दिलेला आहे हा शासन निर्णय आपल्या ऑफिसकडे साहेब पाहिजे. नातेपुते काय चाललंय म्हणजे हा शासन निर्णय आम्ही उपलब्ध करून द्यायचा, तुम्ही काय करताय मग? तुमचे कर्मचारी काय करतात? ते विभाग सांभाळणारे अधिकारी काय करतात? तुमचे वित्त विभाग काय करतं? ह्या तुमच्या कृत्याविषयी आम्ही तुमची तक्रार, लेखी स्वरूपात तक्रार आम्ही दिव्यांग कल्याण विभागाकडे करणार आहे, मुख्यमंत्री साहेबांकडे करणार आहे. तर तात्काळ त्यांच्या युनिक ID number नसेल त्यांना 1 वर्षामध्ये दिलेला आहे. तुम्हाला त्या शासन परिपत्रक तुम्हाला जे सांगितलं होतं युनिक ID असल्याशिवाय देऊ नये असं शासन परिपत्रक आहे, पण तिथं त्यांनी म्हणलेलं आहे की 2021 पासून आहे. आणि तुम्हाला DPMच्या माध्यमातून सांगितलं साहेब आपण ह्याची शहानिशा करा, यातलं काय तथ्य आहे त्याचा अभ्यास करा, सगळ्या शासन निर्णयाचा अभ्यास करून आपण दिव्यांग बांधवांना न्याय द्यावा. तर आपण न्याय देण्याची भूमिका वेगळी, त्याच्यात भांडण लावण्याचा प्रयत्न करता. एकतर ते अपंगत्व असतं त्यांच्यामध्ये, काही लोकांमध्ये मेंटली डिसॅबिलिटी असते. अशा लोकांना, डिसॅबिलिटी लोकांना त्यांच्या विचार करण्याच्या क्षमतेच्या नुसार आपण त्यांना फसवण्याचा प्रयत्न करत असाल तर हे सहन केलं जाणार नाही. लक्षात घ्या, अजिबात चालणार नाही. फोडाने राज्य करा, ही प्रथा बंद करा. त्यामुळं तात्काळ जे राहिलेले बांधव आहेत त्यांना तुम्ही निधी वाटप करा. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे की त्यांची कार्यशाळा आपण घेत नाही, कुठली शाळा घेत नाही, त्या संदर्भात सुद्धा आपण तात्काळ घेण्यात यावं. अपंग बांधवांना त्रास देण्याचा प्रयत्न, तुमचं आता सगळी माहिती काढायची वेळ आलेली आहे. तुम्ही दिव्यांगासाठी काय केलं काय नाही केलं, आता सगळा डाटा तुमच्याकडून काढतो. आजपासून प्रक्रिया चालू करतो, सोमवारी तुम्हाला पत्र देतो, त्याची माहिती मागतो, हो तुम्ही काय केले. शासन माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब असतील, त्यावर बच्चू कडू असतील, यांच्या प्रयत्नातून दिव्यांग कल्याण आयुक्तालय सेपरेट दिव्यांग विभाग तयार करण्यात आला आणि त्या माध्यमातून अनेक योजनांना कशा पद्धतीने दिव्यांगापर्यंत पोहोचतील यासाठी सगळे प्रयत्न सुरू आहेत शासनाचे.
दिव्यांग बांधवाचा काही लोक खोटे सर्टिफिकेट करून नोकरी लागलेले आहेत, त्यासाठी ही शासन निर्णय होता. मला तुम्हाला सांगितलेला युनिक ID कशासाठी काढायचा तर त्याला ते कारण आहे, लक्षात घ्या. त्यामुळे जे खरे अपंग आहेत त्यांना कुठली अडचण नाही. त्यामुळे हा जो शासन निर्णय संपूर्ण सोलापूर जिल्हा महाराष्ट्रामध्ये फिरतोय तो निर्णय अजून एक वर्षापर्यंत काही लोकांना तो युनिक ID काढायला परमिशन आहे, म्हणजे वेळ दिलेला आहे शासनाने. त्यामुळे तुमच्याकडे जे प्रमाणपत्र असतात त्या प्रमाणपत्र आणि ज्यांना योजना चालू आहे ऑलरेडी 5% त्यांना निधी मिळत होता किंवा शासनाच्या कुठल्या संजय निराधार योजना कुठल्या मिळत होत्या तर त्यांना ते कुठलं ते कागदपत्र दाखवल्यामुळे मिळत होतं ना अपंगाचं, मग ते दाखवून त्यांना ते पुढे कंटिन्यू करायचं आहे एक वर्षापर्यंत. आणि एक वर्षाच्या नंतर जर शासन निर्णयामध्ये काय बदल झाला तर त्यानंतरचा विषय आहे, परंतु 26 जून 2025 पर्यंत तर त्यांनी परमिशन दिलेली आहे की तुम्ही युनिक ID काढण्यासाठी ॲप्लिकेशन करा आणि त्यानंतर मग जर नसेल तर पात्र ठरणार नाही असं त्यांनी म्हणलेलं आहे. त्यानंतर जो निर्णय येईल तो येईल. 2021 पासून हा लागू होता, मी मगाशी पहिल्यांदा वाचलेला, आणि आता जे सांगितलं होतं ते 2024चा, म्हणजे गेल्या 2-3 महिन्यापूर्वीचा आहे. तर साहेबांनी ती तात्काळ त्यांचा निधी वाटप करावा आणि कोणाच्या कोणाला भांडण लावू नये, गैरसमज करण्याचा प्रयत्न करू नये आणि हे जे कोण करते अधिकारी त्यांना सांगावं. ओके. आणि दिव्यांग बांधवांना माझी नम्र विनंती आहे की आपण तुमच्यावरचा अन्याय सहन करू नका. काय अडचण आली तुम्ही तुमचे संबंधित तुमचे संघटना आहेत, संबंधित विभागाचे अधिकारी आहेत, त्यांचे संपर्क साधा आणि कुठल्याही कुणी दखल नाही तुमची घेतली तर 100% तुम्ही DPM न्यूजशी माझे संपर्क साधू शकता. तुमच्यासाठी आम्ही सदैव शासकीय नियमानुसार कागदपत्र घेऊन तुमच्यासाठी लढाई तयार आहे. ओके. माझा व्हॉट्सअप नंबर घ्या, व्हॉट्सअप करा काय अडचण असेल तर 9403 87 48 85, 9403 87 48 85 आता व्हॉट्सअप करा. आणि असे असे निर्णय आणि पत्र लवकरच आम्ही संबंधित विभागाला पाठवू. कशा पद्धतीने नातेपुते नगरपंचायत दिव्यांग व्यक्तीवर अन्याय करत आहे हेच या माध्यमातून इथं सांगण्याचा प्रयत्न केला नाही, स्पष्ट केलेला आहे आणि त्याचा पुरावा तुम्हाला दिलेला आहे. दिव्यांग बांधवाचे शिबिर कुठे घेतात माहिती आहे ना तुम्हाला? वरती कुठं तिसऱ्या मजल्यावरती नगरपंचायत चालू, कसं त्यांनी वर जायचं पायऱ्या चढून? या सगळ्या गोष्टीचा विचार आपण केला पाहिजे. शिवसाहेब, आपण थोडंसं भान ठेवा, आपण अधिकार आहात. हमकरे सो कायदा सहन केला जाणार नाही नातेपुते शहरामध्ये. आणि विशेष घटकांना तर आम्ही कधीही त्यांच्या विरुद्ध जर तुम्ही कुठली भूमिका घेत असाल, त्यांच्यावर अन्याय करत असाल तर शांत बसलं जाणार नाही, हेच या माध्यमातून सांगतो. आणि सर्व नगरसेवकांना, नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्षांना माझी नम्र विनंती आहे की आपण तिथं बसलेला लोकप्रतिनिधी काय करताय आपण?
हे बंद करा. थोडंसं विचारपूर्वक विशेष घटकांसाठी काय करता येते ह्याच्यासाठी प्रयत्न करा. घरकुलं दिली, 4 घरकुलं दिली, 10 घरकुलं दिली म्हणजे तुम्ही काय मोठे झाला का? बाकीच्या योजना कोण आणायच्या? SC ST साठी काय योजना आहेत नगरपंचायतला, कुठे गेल्या? ओबीसीसाठी काय योजना आहेत का? महिलांसाठी काय योजना आहेत का? या सगळ्या गोष्टींचं का पाठपुरावा आपण करत नाही? सत्तेत बसलाय याचा अर्थ तुम्ही फक्त इथं बसून पांढरे कपडे घालायसाठी बसलाय का? तर माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की लवकरात लवकर SC ST OBC साठी काय योजना असतील तर त्या योजना कुठल्या आहेत त्या लवकरात लवकर नातेपुते नगरपंचायतमध्ये कशा येतील त्या संदर्भात आपण विचार केला पाहिजे. महिला व बालविकास योजना ज्या आहेत लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यशाळा घेतली पाहिजे. अपंग बांधवांसाठी काही योजना आहेत त्या सगळ्यात नातेपुते नगरपंचायतमध्ये कशा कार्यान्वित होतील ह्यासाठी तात्काळ प्रयत्न केला पाहिजे. काही नातेपुते शहरातील नेते संबंधित त्यांच्या वरिष्ठ कार्यालयाकडे त्यांच्या कार्यालयाकडे जातात, तर हे नातेपुते शहरातील जे SC ST OBC साठी अपंग दिव्यांग महिलांसाठी जे काही योजना आहेत त्या नातेपुते नगरपंचायतमध्ये काय येत नाहीत या संदर्भात पाठपुरावा केला पाहिजे. मी तर करणारच आहे, आज उद्या पत्र देऊन टाकतो. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.